दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा साईबाबाच्या पुण्यनगरी शिर्डीमध्ये दाखल.
स्वागत. काही क्षणातच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतजी मुंडे साहेब यांचं स्वागत होत आहे ढोलताशांच्या गजरात. सर्वांनी टाळ्या वाजवून. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष वसंतजी मुंडे साहेब यांच्यासोबत सर्वच मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. इतिहासात प्रथमच पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व लोकशाहीच्या बळकटीसाठी एवढी मोठी संवाद यात्रा होत आहे. महाराष्ट्रात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ सुरू केली आणि बहिष्कृत भारत या संपा या दैनिकाचे ते संपादक होते आणि म्हणून ही यात्रा सुरू झाली. अनेकांनी मला त्यावेळेस देखील प्रश्न केला, अनेक ज्येष्ठ पत्रकारांनी केला, राज्यातील पत्रकारांनी केला, ही यात्रा काढण्याचा तुमचा संकल्प काय, तुम्हाला खासदार व्हायचं, आमदार व्हायचं, कोणत्या पक्षाने पाठिंबा दिला, कोणी तुम्हाला हे केलं? पण शेवटी ऐकावे जनाचे, करावे मनाचे. आम्हाला पहिल्यापासून मी सांगत असतो, आम्ही फकीर माणूस आहे. आम्ही पत्रकार संघासाठी काम करत असताना काही मिळेल याची कोणतीही अपेक्षा नाही. पहिल्यापासून हे करत असताना आम्ही ही दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रा काढली. दो एकशे अठ्ठावन्न तालुक्यातून ही यात्रा मंत्रालयाकडे रवाना होणार आहे. अतिशय आनंद वाटला ज्यावेळेस दीक्षाभूमी ते संपूर्ण प्रवास करता आज आमचा सातवा दिवस इथपर्यंत आलो. आम्ही प्रत्येक ठिकाणी पत्रकार परिषद घेतली असून पत्रकार परिषद घेऊन तेथील सर्व पत्रकार.
आज पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं उपस्थित आपण सर्वांनाही मनपूर्वक या ठिकाणी नमस्कार करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले या यात्रेमध्ये ज्यांनी साथ दिली, देत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांच्या छोट्या मोठ्या अडचणीसाठी रात्री अपरात्री आज पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं उपस्थित आपण सर्वांनाही मनपूर्वक या ठिकाणी नमस्कार करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले या यात्रेमध्ये ज्यांनी साथ दिली, देत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांच्या छोट्या मोठ्या अडचणीसाठी रात्री अपरात्री.